नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांची माफी मागते, कारण हा व्हिडिओ पोस्ट करायला खूप उशीर झाला आहे. 11 नोव्हेंबर म्हणजेच 11/11 रोजी आम्ही लवासा गावातील काळभैरव मंदिरामध्ये 1111 पणत्या लावून सहस्त्र दीपदानाचा कार्यक्रम साजरा केला. याचं महत्त्व व्हिडिओमध्ये माझे गुरु श्री नाटेकर सर यांच्याकडून आपण ऐकणार आहोत. तसंच श्री काळभैरव महाराजांचं दर्शनही आपल्याला व्हिडिओमध्ये होणार आहोत. त्याच्यानंतर लवासामध्येच जे कदंबाचे वृक्ष आहेत तर त्या वृक्षाची माहिती आणि त्या वृक्षाचे महत्त्व काय आहे हे देखील आपल्याला मिळणार आहे.
में रहने वाली देवता है वो शंकर महाराज की, शंकर देव की गण में है, इसका मतलब उनके सेवक है। शंकर महाराज त्रिदेव के पास, ब्रह्मा विष्णु के पास त्रिशक्तियां रहती है, महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती। उनके पांव में काला भैरवनाथ रहते हैं। काला भैरवनाथ का काम क्या है? जितनी भी शक्तिपीठ है, 64 योगिनी शक्तिपीठ है, 3.5 देवी की पीठ है, 12 ज्योतिर्लिंग है, अष्टविनायक है, ये सब का रक्षण करने का काम काला भैरवनाथ का है। काला भैरवनाथ की पूजा करने से राहु के कोई भी दोष आपके पास हो तो वो निकल जाते हैं। 6 महीना कंटिन्यूअसली एक भी दिन गैप नहीं रह के काल भैरवाष्टक आपने सुना भी तो भी उसका फल बहुत बड़ा मिलता है। काल भैरव शनि महाराज के गुरु है, इतना मत समझो, शनि महाराज के गुरु है। तो ये शिव और काल भैरव दोनों मिल गए। ये मूर्ति कम से कम 700-800 साल पुरानी है। तो ये मंदिर को इतना इम्पोर्टेंस है। काल भैरव की आराधना जब आप करोगे तो अंदर का भी भय, अपने सबकॉन्शियस माइंड में भी कुछ डर रहता है, वो भी सब निकल जाता है। आपके मार्ग बहुत अच्छे होते हैं, आपकी कोई आर्थिक कठिनाइयां वो भी निकल जाएगी। तो इतना सा काम करने के बाद, और दीपदान का महत्व आप देखोगे, नारद पुराण में देखो बोला है कि सहस्त्र दीपदान बहुत बड़ा माना जाता है। तो आप सबका हाथ लग गया, सबका मैं आभार मानता हूं। और बोलो श्री काल भैरवनाथ महाराज की।
कदंब कदंब तरुला.
कदंब, येस, हे झाड कदंबाचं आहे, हे झाड कदंबाचं आहे, पुढे कॉर्नरला कदंबाचं झाड आहे। या कदंबाचं झाडाचं वैशिष्ट्य असं असतं, शततारका नक्षत्र ज्या लोकांचं आहे त्या लोकांचा तो आराध्य वृक्ष आहे। शततारका नक्षत्र हे राहूचं नक्षत्र आहे। ओके, ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या झाडाच्या पायथ्याशी बसून उभं राहून एक मंत्र केला तुम्ही 108 तर ते 100 माळा झाल्यासारखं फळ मिळतं। आता तुम्ही ठरवा करायचं का नाही।
दुसरं तुम्हाला पाहिजे तो मंत्र, मला काय मंत्र लागणार? मी सांगेन नाटेकरांचं भलं हो. <laughs> तुम्हाला आवडता मंत्र ओम नमः शिवाय, नमो भगवते वासुदेवाय, तुमचा मंत्र. आणि त्या झाडाला घट्ट मिठी जर मारली तर पूर्ण निगेटिव्हिटी तुमच्या शरीरातली निघून जाते.